सोनाल ताई, सोनाल ताई, जरा इकडे आओ.
हा हा. आलो आलो. झाली का काम, आवरली का नाही?
हो, चाललंय की काम. काय करून आला तुम्ही?
हा. काय नाही, गेलतो जरा पलीकडं, आलो.
होय. हे बघा, आमच्या मिस्टरांनी 3 तोळ्याचं घंटण केलं.
अरे देवा, छान आहे की.
कसं वाटतंय? छान आहे ना?
मस्त मस्त. एक नंबर.
काल लगेच मागितलं तर लगेच घेऊन आले बघा.
किती तोळ्याचं आहे?
3 तोळ्याचं केलं बघा.
होय.
होय.
सोनं कसं आहे आता?
आता सोनं आहे 70,000नं. नाही एवढं महाग काय, स्वस्तच आहे.
होय होय.
कसं वाटतंय? छान आहे ना?
छान आहे, छान आहे, छान आहे. हाय, जीव लय भाऊजींचा हो तुमच्यावर.
लई जीव आहे माझ्यावर बघा त्यांचा. काल मागितलं तर बघा लगेच घेऊन आले बघा मला.
होय.
होय.
बर बर, चालते चालते, मग जाते मी आता.
का बसा की अहो का?
मला जरा काम आहे हो. तिनं 3 तोळ्याचं घेतलं काय, मी आता कशी 5 तोळ्याचं काढते बहीणच्याकडं, बघते तुम्हाला. हो काय हो, डोकं दुखते का काय?
हो हो, चालेल.
आओ आओ आओ, त्या शेजारने ना नाही 3 तोळ्याचं घंटन घेतलं.
काय?
3 तोळ्याचं घंटन.
मग मी काय करू?
मला 5 तोळ्याचं पाहिजे.
डोकं दुखायला लागले बघ.
नाटकं करायचं नाही सांगतोय बघा. तिनं 3 तोळ्यात घेतले, मला 5 तोळ्यात पाहिजे तर काय करता?
अगं 5 तोळे काय झाडाला पैसे लागत काय? किती पैसे होते माहिती आहे का तुला 5 तोळ्याचं?
काय 70,000 नंतर तोळा आहे.
मग किती झालं पैसे त्याचं?
3.5 लाख रुपये तर होते नुसतं.
3.5 लाख काय तुला असं वाटतंय काय? हा.
थोडंसंच आहे, लय नाही.
जा, लय शानी आहेस. जरा डोकं दाब, इथं दुखतंय ते.
दगड घ्यान घाला डोक्यात.